17वी बटालियन महार रेजिमेंटचा 46वा स्थापना दिवस थाटामाटात संपन्न. बुलढाणा जिल्हा सैनिक प्रतिनिधी भीमराव चाटे. बुलढाणा जालना उत्सव समितीच्या वतीने देऊळगाव राजात योगीराज लॉन्स व 46वा स्थापना दिवस 17 योद्धा स्नेहसंमेलन महोत्सव आयोजित करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले 17वी बटालियनचे माजी सैनिक परिवार एकमेकांना भेटून आनंदित झाले. अनेक जण सेवानिवृत्तीनंतर पुन्हा अलग अलग क्षेत्रामध्ये कर्तव्यावर आहेत, तर कोणी व्यवसायामध्ये एक पाऊल पुढे, तर काही माजी सैनिकांचे मुलंसुद्धा नोकरीवर आहेत. कर्तव्यावर असतानाची शिस्त आजही कायम आहे, परंतु काही जणांचे पोटावरचे नियंत्रण सुटलेले आहे. मनसोक्त मौजमस्ती करताना दमछाक होत होती, परंतु आनंदाच्या भरात सर्व सैनिक परिवार सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद घेत होते. देशभक्ती गीते, भीमगीते, सदाबहार गीतांचा आनंद घेत जून 30च्या रात्री 12:30 पर्यंत वाजेपर्यंत धगधगमय वातावरण होते. स्नेहभोजनानंतर 17व्या बटालियनच्या 46व्या स्थापना दिवसाचा भव्य केक कापून उत्सव साजरा करण्यात आला. 1 जुलैला सकाळीच बौद्धाचार्य गौतम खरात साहेब यांनी बौद्ध पूजा, पंचशील घेऊन व्यासपीठावरील अतिथीच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. या प्रसंगी देऊळगाव राजा पोलीस ठाणेचे ठाणेदार संतोष महल्ले साहेब प्रमुख पाहुणे, सुभेदार प्रभू वाघमारे साहेब 1971च्या भारत पाकिस्तानच्या लढाईमधील विजयी, ज्येष्ठ माजी सैनिक 7 महार रेजिमेंट, तसेच माजी सैनिक भगवानराव चाटे, भीमराव उबाळे, श्रीधर मांटे, भीमराव चाटे, रंजन वाघ, शिवराम मांटे, उत्सव समिती अध्यक्ष सुभेदार गुलाब मस्के, सुनील सुरडकर, दिन चंदन शिवे, अनिल तेलंग, आत्माराम खरात, समाधान वेवर, संजय सगट, शंकर वाडे, कचरू लहाने, अनिल पठ्ठे, संजय नाटेकर, संजय मांडवे, पी.के. मोरे, विजय बुरड, सर्व उत्सव समिती सदस्य सोबत महाराष्ट्रभरातून आलेले महार रेजिमेंटचे 17 योद्धा सैनिक परिवार हजर होते. त्यांना तसेच 1971च्या लढाई व 1999 कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या वीरपत्नी आयु कांताबाई नानभाऊ लहाने, आयु संगीता अशोक मस्के, वंदना सदाशिव वाकोडे यांचे पुष्पगुच्छ, बुके, साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काशीनाथ भिसे, सूत्रसंचालन रमेश वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रामलाल पवार यांनी केले.